rahuri तालुक्यातील ग्रामीण भाग असलेल्या येवले आखाडा येथील अशोक नाथुजी जाधव वय वर्ष त्रेसष्ट यांनी घराशेजारीच गाईच्या गोठ्यात स्वतःला गळफास लावून आत्महत्या केली. अशोक जाधव हे माळकरी व्यक्ती होते. भजन कीर्तनाची आवड असणारे अशोक जाधव हे रात्री गावातील मंदिरात भजनाच्या कार्यक्रमाला गेले होते. भजनाच्या कार्यक्रमावरून आल्यावर त्यांनी गळफास घेतल्याचं समजतं. रात्री बारा वाजता त्यांच्या पत्नी झोपेतून उठल्या. दरवाजा उघडा असल्यामुळे त्यांनी बाहेर येऊन बघितलं, त्यांचे पती अजून आले नाहीत. हे समजल्यानंतर त्यांनी इकडे तिकडे बघितलं तर त्यांना पती अशोक हे गाईच्या गोठ्यात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यानंतर त्यांनी जोराचा हंबरडा फोडला आणि वस्तीवरील नागरिक जागे झाले आणि त्यांनी राहुरी पोलीस स्टेशनला संपर्क केला. पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी जयदीप बडे व सागर नवले घटनास्थळी हजर झाले आणि जय मल्हार अँब्युलन्सचा मालक भागवत वराळे यांना बोलावून सदर मृतदेह राहुरी ग्रामीण रुग्णालय येथे आणून वैद्यकीय तपासणी केल्यानंतर अशोक जाधव यांना मृत घोषित केला. त्यांच्या आत्महत्येचा कारण अद्याप अस्पष्ट आहे. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.